सचिनला मी नेसलेली ही साडी आणि इथे बसलेला फोटो इतका आवडला होता. त्यानंतर आज मी जास्वंदाच्या फुलाचं तेल बनवलं. मी आणि माझी नणंदबाई गेली होती स्पेशल व्यक्तीला भेटण्यासाठी, जे की मला बरेच दिवसापासून भेटायची इच्छा होती. फायनली तिच्या मम्मीला पण भेटलं आणि इतका छान प्रोडक्टिव्ह दिवस माझा आज गेला आणि छानपैकी तेलसुद्धा बनवलं. खरं तर इतकं रिलॅक्स फील होतं ना गावाकडे आल्यानंतर, का तर एकतर सोबतीला माणसं असतात, मुलांचं तर अजिबातच मला ताण राहत नाही, कारण की ते मुलं माझ्याकडे कधी राहतच नाही. कधी आजोबा, कधी आजी, कधी गावात, कधी कुठे कधी कुठे. खूप छान वाटतं.
दाखव.
अरे वा, व्हेरी गुड.
अरे वा, छान छान.
माझी पण गोल गोल फिरली.
तुझं माझं गोल गोल फिरत नाही.
अरे फिरलं की.
वा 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 वा.
नाही जाते मी, फक्त दाखवते. बघ इथं काजूची झाड आहेत ना, त्याला असं हे लागले, फुलं लागलेत खूप छान असे मस्त. हे बघा. आणि इथे खाली आहे ना, आईंनी बघा परड्यात भरपूर झाडं लावलेत. तुम्हाला खाली जाऊन मी दाखवते नंतर. आणि शिवचरणचा इथे दंगा चालला आहे, त्याला इथे खूप आवडतं. इथे ग्रीनरी वगैरे खूप छान आहे. आणि इकडे बाजूचे ना हे सगळे असे फणस आहे. तसं मी खूपदा दाखवलं आहे नाही का तुम्हाला घराचा एरिया आजूबाजूचा. उद्या एकदम व्यवस्थित क्लिअर करून शूट करते. हळूहळू ये शिवचरण, हळूहळू ये. मी पकडू तुला? मी पकडू?
अरे नाही नाही नाही, हात नाही पकडू.
मी पकडू? अरे बापले, अच्छा.
मी हलते.
तुला आवडते ना इथे? इथे छान आहे ना? इथे छान आहे ना झाडं?
ए झाडावर मिट्टीला बसली.
हा, मिट्टी बसली झाड जवळ.
आणि मला हे खेळशील.
नंतर खेळूया. ओके, आता बुई बुई करूया, चला. सकाळी छान चहा नाश्ता वगैरे झाला होता आणि आई दुकानात जाण्याआधी मस्तपैकी असं खिचडी भात लावून गेली होती. का तर आज जास्त स्वयंपाकाचं काही ताण नव्हताच. तर कारण की मी आणि माझी नणंदबाई चालले होते राजश्रीच्या घरी आणि आम्हाला जेवायला बोलवलं होतं. तर आई बोलली होती की जाण्याआधी दोन घास भात खाऊन जा, कारण प्रवास पण असेल आणि उगाच उपाशीपोटी जाऊ नका. तर छानपैकी भात खाल्लेला आणि किचनमध्ये मला आवडलेलं हे मसाल्याचं डब्बा, जे मी म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करावं. ॲक्च्युली हे ऑनलाईन तर नव्हतंच, पण आपण ऑनलाईन पण भेटू शकतं. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. कारण हे ना कोल्हापूरमध्ये एक्झिबिशन होतं थायलंडचं, तिथून आईसाहेबांनी घेतलं होतं. आणि आमच्या घरात ना बरेच बरेच पितळाची भांडी आहेत आणि आईंना खूप हौस आहे पितळाचे असे नाही का युनिक प्लस ट्रेडिशनल भांडी जमा करायची. आणि मला पण खूप आवडतं आणि प्रत्येकांना आवडतं. आपलं किचनमध्ये म्हणजे किचन कायम ॲस्थेटिक असावं हे प्रत्येक बायकांचं स्वप्न असतं. आणि मला वाटते की लवकरच अजून बऱ्याच गोष्टी आम्ही या किचनमध्ये, या हॉलमध्ये क्रिएट करू. स्टेप बाय स्टेप सगळंच होईलच, सगळंच एकदाच होत नसतं. तर बाय the way, या साडीवरचा व्हिडिओ तुम्ही आधीच पाहिला असेल. अर्बन वाईबचं मी एक क्लिनिंग प्रोडक्टचा व्हिडिओ केला होता. खरं तर व्हिडिओ मी खूप उशिरा करते, मला माहिती आहे मी फार आळस दाखवते व्हिडिओच्या बाबतीत. खरं तर असं व्हायला नको, कारण मला बरेच कामं करायचे आहेत. मला माझ्या फॉलोवर्सला शॉर्ट आउट पण द्यायचं आहे, पण आपले लाँग व्हिडिओ जास्त लोक बघत नाही, म्हणून मी विचार केला आहे की तुमच्या सर्वांचं जे काही शॉर्ट आउट असेल ते मी long video plus short video through देईल. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आपले बरेच लोक बघतात. तर लवकरच मी करणार आहे. अगदी 2 ते 3 व्हिडिओ अजून सहन करा, त्यानंतर डायरेक्ट शॉर्ट आउटचाच व्हिडिओ येणार आहे. तर कम्युनिटी पोस्ट मात्र चेक करायला विसरू नका, ठीक आहे. तिथे मी प्रश्न तुमचे, तुम्ही तुमच्या मनातली प्रश्न वगैरे तिथे मांडू शकता आणि त्या प्रश्नांवरती आपण व्हिडिओ पण करणार आहोत. तर मंडळी, छानपैकी रेडी होऊन मी मस्त अशी दारात गेले होते. आमच्या इथे ना खूप मोठं असतं जास्वंदाचं झाडाचं, जास्वंदाच्या फुलांचं झाड आहे. तर तिथे मी याआधी पण बरेच वेळा तेल बनवलं आहे. इवन माझी आई आणि नणंद पण इथलंच जे काही फुलं असतात ते तोडून छान तेल बनवतात डोक्यासाठी आणि खरंच खूप इफेक्टिव्ह असतो तो तेल. खरं तर हे सगळं करत असताना मला खूप त्रास होत होता आणि फुलं मला हाताला येत नव्हती. तर शेजारच्या ताईंनी येऊन मला मदत केली. खरंच हीच एक आपुलकी असते गावाकडं, जे शहरात मला कुठे पाहायला नाही मिळत. बरेच लोक असतात जे गावाकडचे असतात तर ते मदत करतात, परंतु बरेच लोक करत पण नाही, इग्नोर करतात. तर ही एक गोष्ट मला गावाकडची खूप आवडते की आजूबाजूचे लोक आपल्याला धावून येतात मदतीसाठी. तर खूप छान अनुभव होता. खूप सारी फुलं गोळा केली मी आणि त्यानंतर ना थोडीशी पाण्याखाली धुवून घेतली, कारण की मातीतनं आपण काढले होते ना, आपल्याला केसांसाठी तेल बनवायचं आहे. केसांचं तेल जर तुम्ही जास्वंदाचं लावलं ना तर खरं सांगते खूप छान इफेक्ट होतो. म्हणजे तुम्ही म्हणाल की ताई तू बरेच वेळा वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगते, पण खरं सांगते की माझे जे केस आहेत ना ते DIYमुळेच आहे, जे मी घरगुती गोष्टी वापरते ते. ते फुलं मी छान धुवून घेतली आणि बाहेर वाळत घातली. तोपर्यंत हे आमचं बाहेरचं म्हणजे मंजुळा, आमच्या घराचं नाव मंजुळा आहे आणि या घराचं लुक बघा. मी आणि ताई चाललो होतो राजश्रीच्या घरी. तोपर्यंत वैशू घरात राहिली हे लक्षातच राहिलं नाही माझ्या आणि पटकन तिला घेतलं आणि
आपण पण आपलं पण आहे ना.
जुपिटर बाबांच्याकडे बस बस.
ती नको, त्याचा ब्रेकचं जरा. चहा पिला का? जेवला का? काय खाल्ला?
बरेच दिवसानंतर ताई आणि मी, वैशू असं छान स्कूटीवरती चाललो होतो. आता ही जवळपास 25 किलोमीटरची लाँग राईड होती, पण खूप मजा आली, कारण बऱ्याच गोष्टी गप्पा रंगल्या आणि त्या गप्पामध्ये आम्ही विसरलोच की आम्हाला काहीतरी घ्यायचं होतं राजश्रीसाठी, तिच्या मुलीसाठी. मग म्हटलं काय घ्यावं काय घ्यावं, तर म्हटलं फायनली फळंच घ्यावी. 2-3 फळं घेतली. हे बघ राजश्री, तुझ्या घरी येते पण उंच टेकडं लागलंय, तिथून मंगल कार्यालय आहे, ते मंगल कार्यालय आहे आणि वरती गाडी गेली आहे, कारण इथे खूप चढ होता, त्यामुळे मला आता पायी पायी चालावं लागतंय. मैत्रिणीला भेटण्यासाठी आतुरता. ऐक.
दमले बाई मी. येते.
नाही विचारलं.
हां, तिने खूपदा बोलवलं पण मी नाही.
अगं राजेची मावशीकडे.
मैत्रिणीला भेटण्यासाठी माझ्या नणंदबाईला किती त्रास होतोय. आम्ही सारखा रस्ता चुकतोय, काय खरं नाही ते. बिचारी माझी वैशू पण वैतागली आहे.
का थकली का?
Bye bye Vaishu.
मध्येच थांबले का? काय का पण अंगावर खोळ्या दोन पोरी आल्यात बाबा.
नाही नाही, काय नाही करत. रस्ता रस्ता हे झालाय, विसरला.
ए वशू, उन्हाचा पळू नको बाळा.
राजश्रीला कॉल केला आणि म्हटलं, बाई आता रस्ता चुकले, काहीतरी मदत कर, आम्हाला काही कळना झालं आहे, नवीनच एरिया आहे. तर तिने लगेचच जिजूंना पाठवलं आणि फायनली त्यांच्या मागे मागे आम्ही घराकडे आलो.
दीदी आली आपल्याकडे.
आम्हाला नवीनच गाव ना, म्हणजे काहीच माहिती नाही.
तिनं सांगायला पाहिजे होतं यायचं तसं.
मग आता तिने सांगायला पाहिजे की नाही.
मला विचार सुद्धा नाही.
तिकडं फुलेवाडीला आलेला तेव्हा पण जिजूलाच कामाला लावला, आम्हाला काहीच सापडत नव्हतं. आम्ही फिरून फिरून शेवटी.
लई पुढे गेला तुम्ही कार्यालयाकडे, म्हणजे उलटा आला तुम्ही जाऊन तिकडे पुढे. काय बघू सगळ्या.
ऐ काय?
कोण आलंय? कोण आलंय? अगं बाई.
अगं बाई, हे कसं काय? घे, घे, घे लवकर. काय? ये इकडं. ए, तुला
ओ my God.
<laughs>
लहान पोरं कशी ओरडतात बघितला काय? ते किती वेळ तर अजिबात कुणाकडे जात नाही ती, हात लावून देत नाही.
आई ग पिल्लू. राजनंदिनी, कोण आहे ते?
कोण ग ते? कोण आहे ते? कोण आलंय?
कोण आलंय बाळ?
अगं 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 अगं. कोण आलंय?
कोण घे मम्मी तू?
कोण आलंय पिल्लू? एवढी एवढी हे करत नाही कुणाला ती.
राजनंदिनीबद्दल तुम्हाला माहिती असेल ती की फार लवकर अशी फ्रेंडली होत नाही, पण ती माझ्या घरी 4-5 दिवस राहिली होती मागच्या वेळी, तिच्या ते लक्षात होतं आणि त्यामुळे ती इतकी एक्सायटेड झाली मला बघून आणि मला पण खरंच खूप आनंद झाला की चला तिच्या लक्षात आहे मी. आणि ती खूप अशी नाही का कौतुकाने माझ्याजवळ येत होती आणि छान छान नखरे करून दाखवत होती, तिला येत होते ते सगळे. त्यानंतर मग आता वेळ झालेली, गप्पा खूप वेळ मारला. त्यानंतर छानपैकी जेवायला बसलो. काकींनी मस्तपैकी असं छान आलू पराठा, शेवयाची खीर केली होती, दही आणि ही जी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी होती ना ती खूप यमी होती, कारण त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकलेलं होतं. I think recipe मला माहिती नाही आहे, पण मी नक्कीच रेसिपी तिला विचारेल, कारण की खूप टेस्टी चटणी होती ती. दह्यासोबत तर खूप मस्त लागली. एकदम चविष्ट जेवण मला करायला मिळालं. जे पराठे मी ऑनलाईन बघायचे ना व्हिडिओमध्ये तिच्या आईच्या हातचे, तर फायनली आज ते खायला मिळाले.
अच्छा, त्यांचं पण चॅनल आहे.
अरे ती म्हणजे तिला इन्स्पायर होऊन, म्हणजे म्हणतो ना आपण ब्लॉगिंग इंडस्ट्रीमध्ये मराठी म्हटलं तर तीच फर्स्ट असं, तिच्यानंतर मग आले बरेच.
हम्म. हम्म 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 हम्म.
काय ग?
ए हे नाही ग, नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ग. तुझ्या घरी आल्यावर दे, तुझ्या.
मी किती खुश आहे बघ.
तू टिका लावणार बाबू? ठीक आहे, ये पण लाव ये.
वैसे भी पूरा शहर भरा पड़ा है। वो अपना कंदी नाले के कीड़ों से,
हा.
तिला लाव. हा.
तू मला शिकवायला मी तुला
दे दे दे
ए अगं कुठं काय
मोठी दीदी आहेस. बसा की तुम्ही बसा.
ए बास आता तेवढं.
यार, ही फॉर्मॅलिटी झाली बघ आता, कशाला उगाचच.
आमचं बसा की. हळद कुंकू कुठे ठेवलं तुम्ही?
वैशूला सांगितलं होतं शूट घे म्हणून, तिने फक्त माझाच घेतला, ताईंचा घेतला नाही. ताईची पण छान अशी ओटी भरली राजश्रीनं. आणि म्हणजे कसा वेळ निघून गेला खरंच कळालं नाही, कारण की घरी पण बरेच कामं होते. अगदी आम्ही तासभर थांबणार असं आलेलो आणि 2-3 तास थांबलो. खूप छान म्हणजे वाटलं तिला भेटून. आणि
चल असू दे.
मी म्हणलं हे कशाला साडी वगैरे, हो साडी वगैरे कशाला.
ये परत इकडे गावी आलीस की येत राहा नाही कधी पण.
हो आता गावी वस्तीला येईल, निवांत येईल नंतर उन्हाळ्याच्या सुट्टीतच.
वस्तीला ये असं परत त्यावेळी. चालतंय.
आणि
तुम्ही बसलाय बोलत म्हटलं तोपर्यंत जेवूया आम्ही. <laughs>
आणि मे महिन्यात खरं यात्रा आहे, तुम्ही बघा तुमचा वाढदिवस आहे. नाही पण 6 तारखेला येताच आहे ना तुम्ही, मग घेऊन या की यांना पण. शाकाहारी आणि नॉनव्हेज दोन्ही तुम्हाला जे जमेल ते या पण नक्की.
चालतंय चालतंय, येतो की.
म्हणजे खरंच हा. <laughs> चला भेटूया.
येणार की. बरं झालं आलीस.
छान आहे. याच्यावर उभी राहिली असतो कधी?
कधीच नाही अजून पण. हे कुठे खाली बसते. एकदा उभारायला प्रयत्न केला ती घाबरायला लागली.
छान आहे, गाडीचा कलर पण छान आहे, मस्त आहे.
फिरूया आपण
फिरूया कधी घेऊया तसं.
मग काय नाशिकला घेऊन येते तिथं घेऊन येतो.
चालेल, ठीक आहे, चलो बाय.
ओकेच.
ये ये आता मार्चमध्ये. हा आमचं प्लॅनिंग झालेलं आहे की नाशिक सोडण्याच्या आधी राजश्री येणार आहे.
येणार येणार. चलो बाय.
I hope ती लवकरच येईल, कारण आम्हाला जायचं आहे साधना चुलीवरची मिसळ खायला. जशी की मला आवडते ना त्याच पद्धतीने तिलासुद्धा खूप आवडते आणि जिजूंना तिथली जिलेबी आणि शेव खूप आवडते. घरी आलो, छान छान फुलं बघितली आणि हे चिमुकले आल्यावर का दारामध्ये आणि मला म्हटलं मावशी तुम्ही व्हिडिओ करता का? ये इकडं.
दीदी कुठे आहे?
दीदी घरात आहे. कितवीला आहे तू?
तिसरीला.
हां, आणि तू?
तिसरी.
दोघी बहिणी आहे?
नाही.
मग?
शेजारी.
हां, तुम्ही दोघी बघता व्हिडिओ माझे?
हो.
आवडता?
हो.
<laughs> आणि मम्मी?
मम्मी घरात.
अच्छा, तुझी?
घरातच. ही मराठी शाळेला जाते, मी हे इंग्लिश शाळेला जाते.
अच्छा, ही मराठीला आणि तू इंग्लिशला.
होय.
इथे आंबोळीमध्येच?
होय. ही अडकूरला जाते.
अडकूर?
अडकूरला, ही आंबोळीला.
अच्छा, ये की जवळ अजून. या दोघी आल्या आणि मला विचारतात की मावशी तुम्ही व्हिडिओ करता का? <laughs> किती गोड. नाव सांग.
हिंदवी रवींद्र देसाई.
हिंदवी रवींद्र देसाई. छान.
आराध्या होनावर.
आराध्या अच्छा, बाय.
होनावर. बाय.
मी जस्ट राजेश्रीकडून आले आणि दोन छोट्या मुली आल्या सायकल चालवत आणि मला विचारत होत्या की मावशी तुम्ही व्हिडिओ करताना आम्ही रोज तुमचे व्हिडिओ बघतो. <laughs> इतकं भारी वाटलं. दारामध्ये खूप फ्रेश अशी गुलाबाची फुलं होती, तर मी ऑनलाईन चेक केलं की तेलामध्ये जर गुलाबाचं फूल टाकलं तर काय बेनिफिट आहेत. तर गुलाबाच्या फुलांचं सुद्धा बेनिफिट आहे आपल्या केसांसाठी, नरिशमेंट वगैरे मिळते. तर DIY oil मी बनवतच आहे, पण आधी सांगते की संध्याकाळ झाली होती, छानपैकी गोबीची आणि आलूची भाजी करून घेतली, मटर वगैरे घालून. वाटण घरामध्ये रेडीच असते आमच्या, त्यामुळे काय फार इझी जातं काही भाजीपाला करायचा असला तर. आणि हा मसाल्याचा डब्बा तर मला इतका आवडला आहे ना, तर मला असं वाटतं की पुण्याच्या घरासाठी ॲटलिस्ट मी घ्यावंच, कारण इथे जरी असलं तर माझंच आहे, तिथे जरी असलं तर माझंच आहे, पण आत्ता मला पाहिजे, त्याचं काय करू. <laughs> तर मी आता घेणार आहे असा विचार करते आहे. तुम्हालाही पाहिजे असेल ना तर लिंक देते बघा, एखादी छान डब्याची शोधून. आणि मस्तपैकी कुकर लावून घेतला आणि आता मला तेल वगैरे बनवायचं होतं, बरंच काही करायचं आहे, कारण की उद्याचाच दिवस आहे मी गावाकडं फक्त, तर पटापट आवरून घ्यायचं आहे. आणि हो, मला साडी बरेच जण म्हणतात की तू शॉर्ट्सवर असते, तुला साडीवर जमतं का? तर मला साडीवर सगळं काही जमतं, फक्त गाडी चालवता येत नाही मला व्यवस्थित, पदर वगैरे इकडं तिकडं जातोय म्हणून, बाकी मला सगळं साडीवर जमतं. त्यानंतर आम्ही मस्तपैकी सगळे जेवायला बसलो. पुरुषांची पंगत एकीकडे आणि बायकांची पंगत एकीकडे असं झालेलं. सचिनचे काका पण आले होते कोल्हापूरवरून, म्हणजे सख्खे माझे चुलत सासरे. तर तिघं म्हणजे सगळ्यात मोठे सासरे माझे आहेत आणि त्यानंतर सचिनचे काका दोन्ही लहान आहेत आणि आमच्या सासूबाई सगळ्यात मोठ्या आहे घरामध्ये. आणि म्हणजे मे बी म्हणजे <laughs> मी सुद्धा घरामध्ये सर्वात मोठी सून आहे. तर छानपैकी जेवायला बसलो. व्हिडिओ खूपच मोठा होत होता म्हणून ह्या तेलाची रेसिपी ना तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका. Okay, bye.